विदर्भातील केळी कामगारांचा संप. पथ्रोट येथे केळी कामगारांनी आज बस स्टँडवर सकाळी सात वाजतापासून काम आंदोलन काम बंद आंदोलन केले. विदर्भामध्ये केळी उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने आहेत, तसेच केळी व्यापारी अनुभव मिनी बिलानी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. मात्र केळी कटाई जाणारे कामगार यांना त्यांच्या कामाचा मोबदला कमी मिळत असल्याने त्यांना मोबदला वाढवून देण्याची मागणी आज येथील कामगारांनी केली आहे. तसेच अकोट, हिवरखेड या ठिकाणी सुद्धा मजुरांनी काम बंद आंदोलन केले आहे. आपण कर्मचाऱ्यांचे संप आंदोलन तथा शेतकरी यांचे आंदोलन बघितले आहे, परंतु मजूर कामगारांनी प्रथमच संप केला आहे. आता या मजूर कामगारांच्या मागण्या मागण्यांवर केळी व्यापारी लक्ष देईल का असा प्रश्न निर्माण झाला आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. रुपेश फरगुंडे आमचे प्रतिनिधी यांनी समोरचा आढावा घेतला आहे. पाहूया सविस्तर बातमी. आतापर्यंत जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातील राजकीय सामाजिक घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
नमस्कार, सहारा समाचार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील पथ्रोट या गावामध्ये मजुरांनी एक तीव्र आंदोलन केलेलं आहे. आपण तीव्र आंदोलन तर बघत राहतो, वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन राहतात, त्यामध्ये सरकारी कर्मचारी सुद्धा राहतात, मात्र शेतकऱ्यांचे सुद्धा आंदोलन झालेले आहे. मात्र जे मजूर कामगार आहे, त्या मजूर कामगारांनी आज तीव्र आंदोलन केलं आणि त्यांची मागणी ही आहे की विदर्भामध्ये केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतो आणि पथ्रोट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात इथे चेंबरसुद्धा आहेत आणि उत्पादकसुद्धा आहेत आणि अशाच प्रकारे हिवरखेड, अकोट आणि बऱ्हाणपूर या ठिकाणी सुद्धा आहेत. मात्र इथे जे मजूर त्या केळी कामावर जातो, मात्र त्यांना कुठंतरी कमी पैसे मिळत राहतो आणि त्यांच्याला जे हालापेष्टा होते त्यासाठी त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला पंधरा रुपये झाडाप्रमाणे कटईचे कटई करतो आम्ही ते पंधरा रुपये झाडाप्रमाणे आणि त्याची डोवाली वगैरे सर्व जे काही असेल ते त्याचीवाली वाढ करून त्यांना देण्यात यावी, अन्यथा आम्ही कामबंद आंदोलन करणार असा त्याने तीव्र इशारा दिलेला आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती. आहे.
हो,
काय विषय आहे, कायच्या मागण्या तुमच्या?
आमचं सर एवढंच म्हणणं आहे की आम्हाला पंधरा रुपये कॅरेट पाहिजे, दोनशे रुपये ट्रीप पाहिजे आणि पाच रुपये झाड पाहिजे आम्हाला. हे आमचं म्हणणं आहे.
कटाई कटाई वेगळी पाहिजे.
कटाई वेगळी पाहिजे पंधरा रुपये कॅरेटमधून.
या आधी काय मजुरी भेटत होती तुम्हाला?
आम्हाला याआधी ती- तेरा रुपये कॅरेट मिळत होतो आणि अजून काम करायच्या बाबतीत जो गळा जो गयाट असते ते आम्हाला पुरे फेकायला लावतात, सफा करायला लावतात आम्हाला हे.
पाणी आणि जागा बरोबर लागेल.
आणि पाणी हे पाणी पाजत नाही आम्हाला. म्हणजे हे असे समजतात की मजूर आले याच्यातून पुरं काम करून घ्या आपण, यायला काहीच नका म्हणून झाडूही मारून घेतात आमच्यापासून.
आज सारं वाढून राहिलं, मजुरी नाही वाढून राहिली.
आज सारं वाळून लागेन आम्हाला. पंधरा रुपये कॅरेट, दोनशे रुपये ट्रीप, पाच रुपये झाड,
ट्रिप
कटाईचे पैसे वेगळे.
कटाईचे पैसे वेगळे.
काय विषय आहे?
तीनशे रुपये वर नाही.
हा विषय असा आहे की आम्हाला कटाई पकडून अठरा रुपये कॅरेट पाहिजे, पाच रुपये झाड पाहिजे, दोनशे रुपये वरही पाहिजे.
बराबर बराबर बराबर.
गाडीची ट्रिप
र- रस्सा खतई.
हा ट्रॅक्टरची ट्रिप
ट्रिप ट्रिप रस्ता खेचाई वेगळी पाहिजे, ट्रिप दोनशे रुपये पाहिजे, अठरा रुपये कॅरेट पाहिजे, पाच रुपये झाड पाहिजे.
चुरा
या आता सर्व वाढून राहिलं, मजुरी नाही वाढून राहिली.
पाणी पाणी मल्ल्यात पाहिजे, चुरा फेकणार नाही, पाणी जाग्यावर पाहिजे.
हा सर्व वाढून राहिलं, मजुरी वाढून नाही राहिली भाऊ.
काय बोला?
अठरा रुपये कॅरेट, दोन रुपये, तीन रुपये कॅरेट, कटाई वाजायला दोन रुपये सेपरेट अलग, बराबर. चुरा फेकणार नाही, पाणी जाग्यावर लागणार, दंडे फेकणार नाही, पत्ती फेकणार नाही. कास्तकारांना मजुराले पाणी पाजाव.
हे आंदोलन किती दिवस चालणार आहे तुमचं? असं जर मिळतो
हे आंदोलन आता जतपर्यंत आमचे मागे पुरे होत नाही तत्पर्यंत चालणारच आहे.
चालणार आहे आंदोलन.
काम बंद करणार आहे.
हा, काम बंद करणार आम्ही डायरेक्ट.
काम बंद करणार आहे बिलकुल डायरेक्ट.
आम्ही आम्ही काही उपाशी राहत नाही, तुमच्या भरवशावर काही हाव नाही. आम्ही कोणीही कामावर जाऊ शकतो आम्ही.
काय चार दिवस बघायला आम्ही उपाशी.
हे गोष्ट ऐका पहिले, तुम्ही ऐकसान तर ऐका, नाही तर आम्ही उपाशी मरत नाही. अठरा रुपये कॅरेट लागेल आम्हाला. आम्ही इथू काढ्यात जसतो, तुम्हाला सर्व माहीत आहे. माहीत आहे ना तुम्हाला? मालक लोक जाग्यावर राहतात, कूलरमध्ये राहतात, झोपतात, मस्त टाईट राहतात. आम्ही जंगलात डेंग आपलं आपलं इकडे तिकडे हे करतो. बस माझी एवढी शंका आहे फक्त.
अजून क्या आहे बोल.
पाँच रुपए झाड़ की डुवारी होना हमारे को, अठारह रुपए कैरेट होना, वरई होना, दो सौ रुपये ट्रिप होना ट्रैक्टर की, और पानी हमको जगह पर होना मोहल्ले में।
दो रुपये कॅरेट सेपरेट कटाई वाले को, रस्सा किती तीन सौ रुपये.
गलाटा वलाटा कुछ फेंकेंगे नहीं, सब साफ सफाई करके देना पड़ता है उनको सब पूरा काश्तकारों.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.